या बातमीपत्राची सुरुवात पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्यांनी. राज्यात काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा जोरदार पुनरागमन केलंय. मुंबई, पुणे, अहिल्यानगर भागातून मान्सून आज पुढे सरकण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे आणि यासोबतच मुंबई आणि रायगडला आज तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला उद्या रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. राज्यात मान्सूनचा हा कहर पाहायला मिळाला आहे. तर राज्यामध्ये मान्सूनचं जोरदार पुनरागमन झालेलं आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, पुणे, सातारा आणि कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह ताशी पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज आहे. कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस येईल. तर भिवंडी शहर आणि ग्रामीण भागामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. गुडघाभर पाण्यातूनच नागरिकांना वाट काढावी लागतीये, तर अनेक गाड्या या पाण्यामुळे बंद पडल्या आहेत. विजांचा कडकडाट या ठिकाणी होतोय आणि पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. पावसामुळे वाहतूक कोंडीचा नागरिकांना सामना करावा लागलेला आहे. भिवंडीमध्ये पावसाची ही जोरदार बॅटिंग आपण बघतोय. रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि या पावसाचा वाहतूक कोंडीवर देखील वाहतूक कोंडी झालेली आहे. या पावसाचा परिणाम झालेला आहे वाहतूक व्यवस्थेवर. रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलेलं आहे. भिवंडीमध्ये ही दृश्य आपण बघतोय. अनेक नागरिकांना, चाकरमान्यांना याच पाण्यातून वाट काढावी लागते. कल्याणमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. विजांचा कडकडाट होतोय आणि जोरदार पाऊस झालेला आहे. कल्याणमधील हाजी मलंग रोड पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळे वाहन चालकांचे हाल झाले. तर डोंबिवलीतील एच प्रभाग कार्यालयात जवळचा जो रस्ता आहे तिथे देखील पाणी साचलेलं आहे.
लगता लाइट भी जाने वाला है अभी.
गुडघाभर पाणी या भागामध्ये साचलेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये देखील जोरदार पाऊस झालेला आहे. रस्ते पाण्याखाली गेले आहेत.
ये टेबल भी उधर बीच में रखने का. <laughs>
तर कल्याण डोंबिवलीमध्ये मुसळधार असा पाऊस झाला आहे. छत्रपती शिवाजी चौक परिसरातील रस्त्यावर गुडघाभर पाणी भरलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. केडीएमसीच्या नालेसफाईची पुन्हा एकदा यामुळे पोलखोल झाली आहे. शिवाजी चौक पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे.
कल्याण डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरात गेल्या तासा दीड तासापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या तासाभरापासून हा पावसाचा जोर कल्याण डोंबिवलीमध्ये कायम दिसून येतोय. या पावसात विजेच्या कडकडाटात तसेच सोसाट्याच्या वाऱ्याचा पाऊस कोसळतोय. त्यामुळे एकंदरीत आपण या ठिकाणी पाहू शकता कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या वातावरणात एक गारवा निर्माण झाला आहे. मात्र त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महापालिकेकडून जो नालेसफाईचा वारंवार दावा केला जातोय हा दावा मात्र फोल ठरल्याचंच दिसून होतंय. या ठिकाणी आपण आता उभे आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात जवळपास गुडघाभर पाणी साचल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच ह्या पाण्यामुळे अनेक वाहनं देखील या ठिकाणी, अनेक दुचाकी या ठिकाणी बंद पडल्या होत्या. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पाहू शकता की या पाण्यामुळे प-, मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. एकंदरीतच रिक्षा चालक असून देत किंवा दुचाकी, दुचाकी चालक, घरातले जाणारे नागरिक यांची एकंदरीत तारांबळ उडाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. येत्या या अवघ्या तासाभराच्या पावसामध्ये जर ही परिस्थिती पाहिली तर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या नालेसफाईचा जो दावा होता दावा फोल ठरल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिक मात्र संताप व्यक्त करत आहेत. Abhijit Deshmukh, Saam T V, Kalyan.
बदलापुरात पावसाचा जोर वाढलेला आहे. मुसळधार पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं आहे. बदलापुरात देखील मुसळधार असा पाऊस झालेला आहे. पावसाचा हा जोर इथं वाढल्याचं दिसतंय. बदलापूरमध्ये मुसळधार पाऊस झाल्याचं पाहायला मिळालेलं
गेल्या काही दिवसांपासून उसंत घेतलेला पाऊस पुन्हा एकदा परतलाय. बदलापूरमध्ये गेल्या तासाभरापासून जोरदार पाऊस पडतोय. खरं तर मे महिन्याच्या शेवटी म्हणजे सव्वीस मेला जोरदार पाऊस झाला होता, त्यामुळे उल्हास नदी जी होती तिला पूर आलेला होता. त्यानंतर काही दिवस पावसानं उसंत घेतलेली होती, मात्र आज पुन्हा एकदा जोरदार पाऊस झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. जर पाऊस असाच पडत राहिला तर बदलापूरच्या सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही. हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा इशारा दिलेला होता आणि त्यानुसारच गेल्या तासाभरापासून बदलापूर असेल किंवा वांगणी असेल तसंच आसपासच्या गावांमध्ये जोरदार पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. मयुरेश कडव, Saam T V, Badlapur.
आहे. यामुळे उष्णतेनं हैराण झालेल्या मुंबईकरांना मात्र काही अंशी दिलासा मिळाला आहे. उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना हा दिलासा म्हणावा लागेल. दक्षिण मुंबईत देखील मुसळधार असा पाऊस झाला आहे. हवेत गारवा निर्माण झालेला आहे. तर लोणावळ्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. विजांच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात पाऊस इथं कोसळतोय. लोणावळ्यातली दृश्य आपण बघतोय. यावेळेस विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि लोणावळ्यामध्ये देखील पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे वाहनं चालवताना देखील मोठ्या प्रमाणात इथं नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. विजांचा कडकडाट आणि त्यामध्ये मुसळधार असा पाऊस कोसळतोय.
पुण्यामध्ये देखील मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसामुळे सखल भागात पाणी साचलं असून वाहन चालकांची तारंबळ उडाली. चांदणी चौकामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. हे दृश्य आपण बघतोय. पुण्यामध्ये मुसळधार असा पाऊस आणि चांदणी चौकात पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. हे दृश्य पुण्यातल्या चांदणी चौकातली आहेत. मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. तर पुण्यामध्ये आपण बघतोय मुसळधार पावसामुळे वाघोलीत एक दुचाकीस्वार जो आहे तो या पावसाच्या पाण्यामध्ये वाहून जात असतानाचा व्हिडिओ समोर आला. हा व्हिडिओ वाघोलीतील केसनंद फाट्यावरचा आहे अशी माहिती समोर आलेली आहे. पावसाच्या पाण्याबरोबरच हा दुचाकीस्वार वाहून जाताना सुदैवानं बचावलाय. हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. पुण्यात पावसामध्ये किती भयंकर परिस्थिती असते हे यामुळे स्पष्ट झालेलं आहे. कशा पद्धतीने आपण बघतोय हा दुचाकीस्वार जो आहे तो पावसाच्या पाण्यात वाहून जातानाची ही दृश्य. बातमी पुण्यातूनच आहे, कारण काल रात्री झालेल्या दमदार पावसानं I T park Hinjawadi पुन्हा एकदा वॉटर पार्क झालाय. हिंजवडी परिसरामध्ये मुसळधार असा पाऊस झाला. मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचलं होतं आणि त्यामुळे वाहनधारकांना पाण्यातून वाट काढावी लागत होती. Hinjawadi M I D C, Hinjawadi ग्रामपंचायत आणि पी एम आर डी एच्या ढिसाळ नियोजनामुळे I T park Hinjawadi water park झालेला आहे. तर पुण्याच्या वाघोली परिसरात काल मुसळधार असा पाऊस झाला. या पावसानं अनेक भागात पाणी साचलं होतं. वाघोली परिसरातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं आणि त्यामुळे वाहतूक मंदावली होती. वाहनधारकांना पाण्यातून वाट काढावी लागत होती. वाघोलीमध्ये मुसळधार असा पाऊस झालेला आहे. रस्त्याला नदीचं स्वरूप आलं. वाघोलीमधले हे दृश्य आपण बघतोय. मुसळधार असा पाऊस झालाय आणि रस्त्यांना अक्षरशः नदीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. दिवेघाटातील रस्त्याला तर अगदी नाल्याचं स्वरूप आलं. या रस्त्यावर काम सुरू आहे. या पावसानं मात्र रस्त्यावरील कामामध्ये आपण बघतोय कशा पद्धतीने अडचणी आणलेल्या आहेत आणि रस्त्यावरील राडारोडा या पाण्यानं वाहून गेलाय. अवघ्या काही दिवसांनी वारीला सुरुवात होतीये, परंतु त्यापूर्वी हे सगळं काम आटपून घेणं गरजेचं असताना भर पावसात हे काम करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे हा सगळा राडारोडा जो आहे तो वाहून गेला आहे.
दिवे घाटामध्ये काम चाललेलं आहे. दिवे घाट आता सात मीटर रुंदीचा आहे, तो एकवीस मीटर रुंदीचा आपण करतोय. ह्या वर्षी काम पूर्ण होत नाही. यावेळेस कुठेही वारकरी संप्रदायाला दिवे घाट चढत असताना अडचण येणार नाही, वाहनांना अडचण येणार नाही. तिथून कुठला दगड वगैरे ढासळू नये, कारण तो एवढा काही कठीण हे नाही आहे, खडक नाही आहे, तो हार्ड रॉक नाही आहे. त्याच्यामुळं तिथं जी काही खबरदारी, जे अनधिकृत बोर्ड आहेत, म्हणजे फ्लेक्स लागतात ते, जाहिरात लागतात त्या, त्याच्याही बद्दल सांगितलेलं त्या सगळ्या काढून टाकायला.
तर खेड दापोलीमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे.
आता हा शाप जाणार आहे, बघितलं.
खेड दापोली मुख्य मार्गावरील पर्यायी मार्ग जो आहे तो पाण्याखाली गेला आहे. खेड दापोली मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. खेडमधील दस्तुरी फाट्यावरून प्रवास करावा लागणार आहे. तर दापोलीमधील कुडावळ इथं रहदारीसाठी बांधलेली मोरी जी आहे ती देखील पाण्यात वाहून गेली आहे.
त्यांना चांगलं आरसीसीचा हे पाहिजे काम.
आरसीसीच काम हिरी काय उपयोग नाही होणार.
सऱ्या बिऱ्या टाकून आहे ना चांगल्या. जाऊ दे, पुढे जाऊ नको तू. हा.
आता हा शाप जाणार आहे.
अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पाऊस झाला. विजांचा कडकडाट आणि या ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. सलग तीन दिवसांपासून जिल्ह्यात अनेक भागात पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अहिल्यानगरमध्ये मुसळधार पावसाचं आगमन झालेलं आहे. तर सोलापुरात पाऊस झालाय आणि या पावसामुळे बोरी नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील आरळी गावचा संपर्क तुटला. इथल्या अरळी दर्शनाळ मुस्ती या मार्गावरील पुलाचा भराव वाहून गेलेला आहे. त्यामुळे सरपंच उपसरपंचांसह स्थानिकांनी भर पाण्यात उतरून आंदोलन केलंय. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाच्या निर्मितीसाठी प्रशासनाकडे सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे, मात्र कुणीही दखल घेत नाहीये. त्यामुळेच ग्रामस्थ प्रचंड आक्रमक झालेले आहेत. तर नाशिकच्या येवला शहरामध्ये देखील जोरदार पाऊस झाला आहे. मुसळधार पावसानं शेती पाण्याखाली गेलेली आहे. गुडघाभर पाणी साचल्यानं शेतकरी चिंतेत आहे. येवला तालुक्यातील पारेगाव, धामणगाव, नगरसूल, पिंपरी चिंचोडी, अंगणगावमध्ये मुसळधार असा पाऊस झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट उभं राहिलेलं आहे. तर नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, लोणार या तालुक्यात पावसानं तुफान बॅटिंग केलेली आहे.
बोरी तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, मुसळधार पाऊस.
जोरदार पावसानं शेतीला तलावाचं स्वरूप आलेलं आहे.
आम्ही सध्या शेतात आहे.
वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली आणि या जोरदार पावसानं शेतकऱ्यांमध्येही आनंदाचं वातावरण आहे. हे दृश्य आपण बघतोय. लोणारमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळालेली आहे.
बोरी तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, मुसळधार पाऊस.
बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे शेतकरी मात्र आनंदी आहे.
आम्ही सध्या शेतात आहे.
तर वसई विरार शहरात रात्री आठ वाजेपासून जोरदार पाऊस कोसळतोय. मुसळधार पडणाऱ्या या पावसामुळे कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांचा रेल्वे स्थानकाच्या बाहेरच खोळंबा झाला होता. चार ते पाच दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं अचानक एंट्री केल्यामुळे नागरिकांची घरी जाण्यासाठी तारांबळ उडाली. मात्र जोरदार पावसानं वातावरणामध्ये गारवा निर्माण केला आहे. आणि यानंतर वळूयात पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. अहमदाबादमध्ये मृत्यूचं थैमान घालणारा विमान अपघात झाला आणि या विमान अपघातामागे सायबर हल्ल्याचं कारण आहे का अशी शंका उपस्थित केली जाते. होय, या विमानावर सायबर हल्ला शक्य आहे का? पाहूयात सविस्तर या स्पेशल रिपोर्टमध्ये.
एअर इंडियाच्या विमानावर सायबर हल्ला. अहमदाबादमध्ये विमान पडलं की पाडलं? राऊतांच्या प्रश्नानं चर्चांना उधाण. अहमदाबादमध्ये धडकी भरवणारा विमान अपघात झाला. त्यात तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर जणांचा मृत्यू झालाय. हा अपघात पायलटच्या चुकीमुळे झाला की तांत्रिक कारणामुळे याचा तपास सुरू आहे. मात्र संजय राऊतांनी अवघ्या तीस सेकंदात घडलेल्या या भीषण अपघाताबद्दल सायबर हल्ल्याची शंका उपस्थित केली आहे.
मुळात अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं, हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. तीस सेकंदामध्ये घडलं कसं, एकाच वेळेला दोन इंजिनं बंद पडली कशी, कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का, असे अनेक प्रकार समोर येत आहेत.
ऑपरेशन सिंदूर नंतर भारत पाकिस्तान तणाव वाढलाय. त्यातच पाकिस्तानला समर्थन देणाऱ्या टर्किश कंपनीच्या विमानतळांवरील कंत्राट रद्द करण्यात आलेत. त्यामुळे या अपघातामागे सायबर हल्ल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर अहमदाबादमधील अपघातानंतर या प्रकरणात एन I A, I B आणि ए टी एसची एंट्री झाली आहे. त्याची नेमकी कारणं काय आहेत पाहूयात. अपघातामागे सायबर किंवा दहशतवादी हल्ल्याचा संबंध आहे का याची तपासणी केली जाणार आहे. दुर्घटनास्थळावरून पुरावे गोळा करून इंजिनशी छेडछाड संबंधी तपास केला जाणार आहे. अपघाताआधी आणि नंतरच्या संशयास्पद हालचालींचा आय बी कडून शोध घेतला जातोय. विमान अपघातामागे सायबर हल्ल्याची शंका उपस्थित केली जात असल्यानं या प्रकरणामागच्या सर्व शक्यतांचा तपास सुरू असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय.
नाही, मी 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 आत्ताही आपल्याला तेच सांगितलं की जोपर्यंत सगळ्या बाजूने याचा विचार केला जातोय, इतकी मोठ्या स्तरावरची समिती नेमली गेली आहे, देशाचे गृह विभागाचे सचिव त्याचे अध्यक्ष आहेत, सगळ्या पातळीवरती सगळे निकष तपासून, सगळ्या शक्यता तपासून ही चौकशी समिती आपलं काम करेल आणि जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत मला असं वाटतं याच्यात काही अधिक बोलणं योग्य होणार नाही.
याआधी दोन हजार सोळामध्ये अमेरिकेत, दोन हजार चोवीसमध्ये भारतीय हवाई दलाच्या विमानावर मालवेअर हल्ला आणि दोन हजार पंचवीसमध्ये म्यानमारमध्ये विमानाच्या जी पी एस यंत्रणेवर हल्ला करून विमान चुकीच्या दिशेला नेण्याचा प्रयत्न केल्याचे दावे करण्यात येत आहेत. मात्र ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानी पंतप्रधानांनी भारताच्या विमानांना लक्ष्य करणारी यंत्रणा पाककडे असल्याचा दावा केला होता. त्याचा काही संबंध या अपघातामागे आहे का? खरंच हा अपघात आहे की दहशतवाद्यांकडून केलेला घातपात, हे सखोल तपासानंतरच स्पष्ट होईल. मात्र हा घातपात असेल तर यामागे असलेल्या देशविरोधी शक्तींना परिणाम भोगावे लागतील हे मात्र निश्चित. Bureau report, Saam T V news.
दरम्यान अहमदाबाद विमान अपघातानंतर आता प्रशासनाला जाग आली. डीजीसीएनं बोईंगच्या या वादग्रस्त विमानांच्या प्रत्येक उड्डाणापूर्वी आता तपासणी करण्याचे आदेश दिलेत. बोईंग कंपनीची ड्रीमलायनर ही विमानं पुन्हा एकदा वादात सापडली आहेत. यामुळे डीजीसीएनं पुन्हा एकदा या विमानांच्या तपासणीचे आदेश दिलेत. दोन हजार तेरामध्ये जपानमध्ये या विमानाचा अपघात झाल्यानंतर डीजीसीएनं तीन महिने या विमानांचं उड्डाण थांबवलं होतं. त्यानंतर आता बारा वर्षांनी पुन्हा एकदा पंधरा जूनच्या मध्यरात्रीपासून भारतातून उड्डाण करणाऱ्या प्रत्येक ड्रीमलायनर विमानाची विशेष तपासणी करणं बंधनकारक असल्याचं डीजीसीएनं म्हटलंय.